नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, या भावनेतून अनेकजण आपलं सामाजिक योगदान देत असतात. गेल्या वर्षी सामाजिक कार्यकर्ते आणि प्रगतिशील शेतकरी सुदाम सुकदेव रिकामे यांचे निधन झाले. आज सुदाम रिकामे यांच्या वर्षश्राद्धच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवीन नाशिकच्या क्रॉम्प्टन हॉल येथे वर्षश्राद्धच्या निमित्ताने हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज सानप यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्षश्राद्धच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मित्रपरिवार, नातेवाईकांसह अनेक जण या कार्यक्रमात सहभागी झाले होते. आपल्या वडिलांच्या आठवणी चिरंतन असाव्यात, सामाजिक बांधिलकी जपत अनेक उपक्रमांमध्ये सुदाम रिकामे यांचे योगदान राहिलेलं आहे. वडिलांचा सामाजिक कार्याचा वारसा जपत आज रिकामे यांची कन्या डॉक्टर मेघा विजय निर्मळ यांनी वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबला आर्थिक मदत देत सामाजिक बांधिलकी जपली. गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी शिवसुमन आनंदाश्रमामध्ये नागरिकांना कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. या व्यवस्थेला बळ देतानाच डॉक्टर मेघा विजय निर्मळ यांनी 11,151 रुपयाची मदत देत एका सामाजिक कार्याला बळ दिलेलं आहे. हबप रामकृष्ण महाराज सानप आणि सुमनबाई रिकामे यांच्या हस्ते मेघाताई निर्मळ यांनी ही रक्कम जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या वैद्यकीय संचालक डॉक्टर उज्ज्वला निकम यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी हबप रामकृष्ण महाराज सानप, सुमनबाई रिकामे, खंडेराव रिकामे, संपत रिकामे यांच्यासह डॉक्टर विजय गोपीनाथ निर्मळ, डॉक्टर मेघाताई विजय निर्मळ, अतुल सुदाम रिकामे, नयना अतुल रिकामे, राजेश सुदाम रिकामे, मनीषा राजेश रिकामे यांच्यासोबतच मित्रपरिवार तसेच नातेवाईक उपस्थित होते.
डॉक्टर मेघाताई निर्मळ आणि डॉक्टर विजय निर्मळ यांचेही नेहमीच सामाजिक कार्यामध्ये योगदान राहिलेलं आहे. नाशिकसह नगर आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये निर्मळ परिवाराने उपेक्षित घटकांना प्रवाहात आणण्यासाठी शैक्षणिक मदतीपासून तर सामाजिक बळ देण्यापर्यंत नेहमीच आपले योगदान दिलेलं आहे. डॉक्टर मेघाताई निर्मळ यांनी निर्मळ परिवाराचा आणि रिकामे परिवाराचा वारसा पुढे नेतानाच समाजासमोर एक आदर्श निर्माण केलेला आहे. रिकामे आणि निर्मळ परिवाराने घेतलेल्या या सामाजिक निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. SCN news channel आणि जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे डॉक्टर मेघाताई निर्मळ, डॉक्टर विजय निर्मळ यांच्यासोबतच रिकामे परिवाराच्या सामाजिक वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.